मंडळी, येत्या अवघ्या काही दिवसातच नवरात्र उत्सव येतोय आणि यंदाचा नवरात्रोत्सव तुम्ही साजरा करा ठाण्यातील श्रीनी ज्वेल्ससोबत. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील श्रीनी ज्वेल्स, जे अगदी लोकेटेड आहे Jambhali Naka, Dream Arcade, ground floor, shop number 4 मध्ये आपण पाहू शकतो. या ठिकाणी शॉप नंबर 5 मध्ये सध्या आपण आहोत आणि श्रीनी ज्वेल्स नक्की ठाणेकरांसाठी काय घेऊन आला आहे, काय काय व्हरायटी आहे तेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे सुसज्ज असं शोरूम आहे आणि आपण पाहू शकतो सुंदर सुंदर प्रकारचे ज्वेलरी कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. आणि यंदाच्या नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला देखील ऑक्साईड ज्वेलरी हवी असेल, तेही 9 दिवसात 9 विविध स्टाईल्स, तर नक्कीच तुमच्यासाठी वन स्टॉप डेस्टिनेशन म्हणजे श्रीनी ज्वेल्स आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जयश्री मॅम आहेत. मॅडम नमस्कार, Thane Live मध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, श्रीनी ज्वेल्स काय घेऊन आला आहे?
तर श्रीनी ज्वेल्समध्ये exclusive Pinterest trending anti tarnish ज्वेलरीपासून ethnic पण आहे आणि वेस्टर्न ज्वेलरी पण आहे, डिझायनर ज्वेलरी आहे, हँडमेड आहे. आणि आता नवरात्री स्पेशल ऑक्सिडाईज आमच्याकडे सगळंच कलेक्शन आहे. मग ते नोजपिन असो, नेकलेस असो, पायातली जोडवी, पैंजण, सगळं काही वन स्टॉप सोल्युशन इकडे अवेलेबल आहे.
याच्यामध्ये आता आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीज दिसत आहेत, त्यामध्ये काय काय कलेक्शन आहे, काय काय माहिती दिली आहे सगळ्याची?
जसं आपल्याकडे असं साऊथ इंडियन कलेक्शनही तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला हवंय तर महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण आहे, जसं हे पोहे हार आहेत, अँटिकमध्ये असं वेस्टर्न ज्वेलरी पण मिळेल तुम्हाला बघायला. कुंदनमध्ये नेकलेसेस अवेलेबल आहेत. हेरिटेज कलेक्शन आहे. हेरिटेज आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. हेरिटेजमध्ये तुम्हाला ऑप्शन्स मिळतील. बँगल्समध्ये बघाल तर राजवाडी बँगल्सपासून ते रेनड्रॉप आता सध्या हे खूप ट्रेंडिंग आहे इंस्टाग्रामवरती. मग हे नवरात्री स्पेशल मल्टी कलर आहे आणि आपल्याकडे रेग्युलर वेअरसाठी ग्रीन कलरचे पण आहे. आता काचेच्या बांगड्या नॉर्मली ब्रेक होतात, तर काचेच्याच लुक देणाऱ्या मेटल बँगल्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मी ट्राय करते मोस्टली सगळं युनिक कलेक्शन माझ्या कलेक्शनमध्ये ठेवायला, तर युल गेट ऑल इकडे.
इथे बाजूलाच बाय वन गेट वन फ्रीचा सुंदर असा बॅनर दिसतोय. काय ऑफर असणार आहे, काय माहिती द्या?
आता इयरिंग्समध्ये तुम्ही बघाल ना, तर इयरिंग्समध्ये आपल्याकडे buy one get one free offer आहे. काही सिलेक्टिव्ह इयरिंग्स ऑप्शन्स आहेत आपल्याकडे अवेलेबल, त्याच्यामध्ये तुम्हाला एकावरती एक फ्री मिळणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून सुंदर असं ज्वेलरी कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी साऊथ इंडियन असेल किंवा इतर मराठमोळ्या स्टाईलचे ज्या काही ज्वेलरी कलेक्शन आहे ते पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहतोय विविध कलेक्शन आहे. मॅडम, याविषयी काय माहिती द्याल? हे काही जे असतात जे इंस्टाग्रामवर आम्ही स्क्रोल करतो तेव्हा कुठेतरी ही ज्वेलरी आपल्याला दिसते, तर याविषयी काय माहिती द्याल?
हे अँटी टॅनिश कलेक्शन आहे. तुम्ही बघाल तर स्टेनलेस स्टील आपण वॉटरप्रूफ जे बोलतो ना, तर हे सगळे चंकी रिंग्स वगैरे, डायमंड रिंग्स आहेत, हँड ब्रेसलेट्स आहेत. आणि रिंग्समध्ये मी जसं घातलं आहे तसं एथनिकमध्ये रिंग्स आहेत, कुंदनमध्ये रिंग्स आहेत, डेली वेअरच्या रिंग्स आहेत. मंगळसूत्र ब्रेसलेट हे खूप सध्या काहीतरी वेगळा कन्सेप्ट आहे, तो आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि मंगळसूत्र ब्रेसलेट नंतर चेन्समध्ये हे सगळे पिंटरेस्ट ट्रेंडिंग चेन्स डिझाईन्स आहेत. तुम्ही बघाल तर खूप सिलेक्टिव्ह वेगळे वेगळे आयटम्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. हे सगळं अँटी टॅनिश कलेक्शन राहील, वॉटरप्रूफ राहतं. आणि हे मंगळसूत्रमध्ये पण ऑफिस वेअरसाठी तुम्हाला हवे डेलिकेटमध्ये तसेही आहेत, पेंडंटमध्ये मोठेही मिळतील तुम्हाला साडीवरती वेअर करायला. तुम्हाला जसं हवं आहे तसे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. कड्याजमध्ये मल्टिपल रेंज आहे, असे डिझायनर कडेज पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मेन्ससाठी हवे असतील तर मेन्ससाठी कडेज पण आहेत. हे सगळे वॉटरप्रूफ राहतात, डेली वेअर केलं जाऊ शकतं. हे सगळं ट्रेंडिंग आहे.
मॅडम, ट्रेंडी ज्वेलरीचा तुम्ही आता उल्लेख केलात, अशी कुठली ज्वेलरी आहे का जी आपल्याला आत्ता शॉपमध्ये किंवा फक्त ऑनलाईनच पाहायला मिळते पण आपल्याकडे ती आता अवेलेबल आहे?
सध्या जसं मी हे घातलं आहे, तुम्ही नेकलेस बघाल, हे टोटली हँडमेड आहे. जेड स्टोनमध्ये बोलतात, सेमी प्रेशियस स्टोन. ही फ्री साईज आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारे घातली जाऊ शकते. मी असं सिम्पली ठेवू शकते, त्याला नॉट बांधून ठेवू शकते. ह्याच्याकडे कलर ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. So this is something different, तुम्हाला युजली असं कॉमन नाही बघायला मिळणार. हे सगळे सेमी प्रेशियस स्टोन्स आहेत. हे मोनालिसा स्टोनची फिनिश तुम्ही बघाल तर खूपच युनिक आहे आणि अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे.
नक्कीच आपण या लाईव्हच्या माध्यमातून सगळंच पाहतोय. मला मॅडम या उजव्या साईडला काही वेगळ्या ज्वेलरीचं कलेक्शन पाहायला मिळतंय, आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून. तर याविषयी नेमकं काय सांगाल? एक्सक्लुझिव्ह कलेक्शन पाहायला वाटतंय, काय माहिती दिली याची?
ह्याला काश्मीरी झुमकीज बोलतात. हे लाईट वेट आहे, रिअल ब्रासमध्ये राहतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे जर्मन सिल्वरमध्ये पण मिळतात ऑप्शन, असे टू टोनमध्ये पण ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि वेगळी वेगळी व्हरायटी आहे बघाल तर. हे
हे आपण कशावर साधारण वेअर करू शकतो? साडीवर?
आता आजकाल कसं मुलींनी साडी घातली तर त्यांना गळ्यात मिनिमल किंवा काही नाही घातलं तरी एक इयरिंगच तुमचा लुक पूर्ण एनहान्स करू शकतो. तर असे हे ट्रेंडिंग इयरिंग्स आहेत अवेलेबल. आणि कोणाला मोठे जमत नसेल तर त्याच्यामध्ये आपल्याकडे छोटे ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत. हे खूपच लाईट वेट राहतात, दिसायलाही खूप सुंदर दिसतात. त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर इकडे बरीच व्हरायटी अवेलेबल आहे इयरिंग्समध्ये. हे पूर्ण ब्रासचं कलेक्शन आहे, हँडमेड आहे, सेमी प्रेशियस स्टोन्समध्ये आहे हे पूर्ण रेंज. त्याच्यामध्येच तुम्हाला थोडं अजून हेवी असतील तर हे स्टडचा आता ट्रेंड आहे, तर स्टड्समध्ये ऑप्शन्स आहेत. हे सगळे इयरिंग्स अवेलेबल आहेत.
ट्रेंडी ज्वेलरी तर आपण पाहतोच आहे मॅडम. कधी असं असतं ना की ग्राहकांची डिमांड असते की मला हेच हवंय, तेच हवंय किंवा कस्टमाइज करून हवंय, तर त्याविषयी काय सांगाल?
आता नॉर्मली मॅचिंग जर तुम्हाला हवं तर तुम्ही तुमचं आउटफिट घेऊन येऊ शकता. त्यानुसार आम्ही रिकमेंड करतो की तुम्हाला काय त्याच्यावरती सूट होईल. कॉन्ट्रास्टचा ट्रेंड आहे. आता मी हे घातलं, हे कुठेच मॅचिंग नाही आहे माझ्या साडीमध्ये, but it will enhance your look जर तुम्ही कॉन्ट्रास्ट कॅरी केला तर. आणि एनिवेज तुम्हाला रिकमेंडेशनही आम्ही करतो, तुम्हाला काही तसं अवेलेबल आणि काही लेवलपर्यंत जे पॉसिबल आहे ते कस्टमायझेशनही आम्ही करून देतो.
नक्कीच. श्रीनीमध्ये सध्या आपण आहोत. श्रीनी हे मला नाव जरा कॅची वाटते, तर श्रीनीची काय म्हणजे बॅकग्राऊंड आहे, कसं हे नाव सुचलं, त्याविषयी काय सांगाल?
ॲक्च्युली माझं नाव जयश्री आहे आणि माझ्या हस्बंडचं नाव निलेश आहे. तो it is a combination of Shri and Ni, that is Shrini.
हे आमचं स्वतःचं असंच आम्हाला एक दिवशी अचानक वाटलं की आपण हे नाव आणि ब्रँड स्टार्ट करूया आणि तशा प्रकारे मी हा ब्रँड स्टार्ट केला.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आपल्या या शॉपला?
खूप सुंदर आहेत. माझ्याकडे जे क्लायंट येतात ना ते रिपिटेटिव्ह क्लायंट्स आहेतच. फक्त एक आहे की ते थोडंसं लेनमध्ये असल्यामुळे एक चॅलेंज आहे की लोकांना लोकेशन माहिती नाहीये, बट नक्कीच ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ते माहिती पडेल. आणि माझं एक म्हणणं आहे की तुम्ही फक्त एकदा येऊन व्हिजिट करा, तुम्हाला कलेक्शनमधून म्हणजे आवडेलच. मी प्रयत्न केलाय की खूप exclusive collection with affordable price, हे माझं एक विजन आहे जे तुम्हाला अवेलेबल व्हावं, ते मी ट्राय केलेलं आहे.
आणि आता नवरात्र उत्सव येतोय तर त्यासाठी आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे कलेक्शन आहेत ते कसे दाखवणार तुम्ही?
नवरात्रीचं कलेक्शन वरच्या फ्लोअरवरती आहे, आपण जाऊन वरती चेक करूया.
नक्कीच आपण पाहतोय ठाण्यातील श्रीनी ज्वेल्समध्ये सध्या आपण आहोत, जे जांभळी नाका ड्रीम मार्केटमध्ये लोकेटेड आहे. तुम्हाला सुद्धा परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल तर नक्की श्रीनी ज्वेल्स तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. आणि आपण पाहतोय येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला देखील ऑक्सिडाइज ज्वेलरी कलेक्शन हवं असेल तेही परवडणाऱ्या दरामध्ये, तर इथे पाहू शकतो एक ना अनेक ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. यंदाचा नवरात्री लुक जो आहे तो तुमचा सेट असणार आहे, ट्रेंडी आणि क्लासी दिसणार यात नो डाऊट, कारण आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी सुंदर सुंदर आपल्याला व्हरायटीज पाहायला मिळतात. वेळ न दवडता मॅडमकडे जाऊया. मॅडम, काय सांगाल, एक ना अनेक व्हरायटी आहेत, काय माहिती द्याल? प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आपल्याला कलेक्शन पाहायला मिळतंय,
आता नवरात्रीमध्ये सध्या तुम्ही बघाल तर फॅब्रिक ज्वेलरी पण खूप ट्रेंडमध्ये आहे. तर फॅब्रिकमध्ये बरेच ऑप्शन्स आपल्याकडे आहे. तुम्ही इकडेही बघाल तर पूर्ण कलर रेंज आहे, जी नॉर्मली तुम्हाला एरवी पण घालता येईल असं आहे. कॉटनच्या साडीवरती एक ऑप्शन असं वेअर केलं ना तर खूपच सुंदर दिसतं. आणि कोणाला हेवी नको असेल, ऑफिसमध्ये काही फंक्शन आहे, ज्वेलरी कॅरी करायची आहे, तर हे डेलिकेटमध्ये पण ऑप्शन तुम्ही घालू शकता. तर तसं नेकलेसेसमध्ये प्रत्येक रेंजची आपल्याकडे अवेलेबल आहे, स्टार्टिंग फ्रॉम जस्ट 59 रुपीज.
बाजूला काही झुमके कलेक्शन दिसतात, त्याविषयी काय सांगाल? ते हेवी आहेत की लाईट वेटेड आहेत? ते दिसताना असं भरजरी वाटतंय, पण त्याविषयी काय सांगाल?
खूपच लाईट वेट आहे. तुम्ही हे बघाल ना हातामध्ये घेतल्यानंतर ह्याचं काहीच वजन नाहीये आणि ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज फक्त 59 रुपीज आहे.
यासोबतच अजून काय काय ॲक्सेसरीज असणार आहेत नवरात्र स्पेशल अटायरमध्ये, काय माहिती द्याल?
नवरात्रीमध्ये लहान मुलींसाठी हे असे जसे पॉम्पॉमचे नेकलेसेस बोलतो आपण, हे नेकलेस पासून परत हेअर एक्सेसरीजमध्ये हे आजकाल केसांना घालायचं खूप ट्रेंडमध्ये आहे. हे आहे आपल्याकडे पैंजण आहेत, कमरपट्टा आहे, हँड ब्रेसलेट्स आहेत. Then कमरेला घालायला असं स्लीकमध्ये कमरपट्टाही अवेलेबल आहे, खूप सुंदर वाटतो हा घातल्यानंतर. छल्ले आहेत अवेलेबल, गॉगल्स, ग्लासेस आहेत जे आजकाल खूप ट्रेंड आहे त्याचा.
ट्रेंड आहे.
हे सगळे पैंजणचे ऑप्शन्स आहेत, भरपूर व्हरायटी आहे. हे इयरिंग्स 59 पासून स्टार्ट आहे. हे सगळे कंबरपट्टे आहेत.
आणि मॅडम, तुम्ही हातामध्ये देखील वेअर केले, त्याचं देखील इथे कलेक्शन पाहायला मिळतं, त्याविषयी काय सांगाल?
हो, त्याच्यामध्ये बरीच व्हरायटी आहे. तुम्ही बघाल तर इथे पूर्ण बँगल्सचं कलेक्शन आहे.
बँगल्समध्ये फ्री साईज बऱ्यापैकी आहेत. हे मेटॅलिकमध्ये तुम्हाला हवे आहेत, मल्टी कलरमध्ये हवे आहेत. हे कडे आजकाल ब्रॉडवाले खूप ट्रेंडिंग आहेत. मी घातले तसं एक सिंगलही घालू शकता, त्याच्यात ब्रॉड हवे तर ब्रॉडमध्येही ऑप्शन अवेलेबल आहे. घुंगरूवाले बँगल्स खूप ट्रेंडिंग आहेत, त्या अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये लहान मुलांचेही, लेडीजचे सगळ्या साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
कलेक्शन तर मॅडम आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहिलंय, ठाणेकरांना काय सांगाल?
ही नवरात्रीची तयारी श्रीनी ज्वेल्सपासून सुरू करा आणि वन स्टॉप सोल्युशन आहे फॉर एव्हरीथिंग. असे इयर कप्स हवेत किंवा मुलांसाठीही अशी बुगडी हवी आहे, हे मेन्सवेअर पण आहे, तर तसे आपल्याकडे ऑप्शन सगळे अवेलेबल आहे. तर नक्की श्रीनी ज्वेल्सकडे या. आणि आम्ही नोजपिन एक फ्रीमध्ये देणार आहे, जो कोणी नवरात्रीचं शॉपिंग आमच्याकडे करायला येणार आहे. तर नोजपिन पण बघाल सगळे अँटिकमध्ये अवेलेबल आहेत आणि जोडवी आहेत. तर ईच अँड एव्हरीथिंग नवरात्री लुकसाठी तुम्हाला जे हवं आहे ते आपल्याकडे अवेलेबल आहे. तर नक्की व्हिजिट करा, श्रीनी ज्वेल्समध्ये येऊन भेटा.
नक्कीच आपण पाहिलं या लाईव्हच्या माध्यमातून सध्या ठाण्यातील श्रीनी ज्वेल्सला आपण भेट दिली आणि नवरात्र उत्सवासाठी विविध आपण पाहिलं की ऑक्सिडायझेशनच्या ज्वेलरी कलेक्शन आहे आपण पाहतोय पुन्हा एकदा. मग ते बँगल्स असू द्या, चॉकर असू द्यात, नेकलेस असू द्यात, हेअर एक्सेसरीज असू द्यात, ह्या सगळ्याच व्हरायटी तुम्हाला मिळणार आहेत एकाच ठिकाणी एकाच छताखाली आणि ते पण जस्ट ₹59 पासून. तर वेळ न दवडता यंदाचा तुमचा जो नवरात्र सीझन आहे तो खास करा ठाण्यातील श्रीनी सोबतच. त्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. अशाच अपडेटसाठी पाहत राहा Thane Live. धन्यवाद.